स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्याचे आमदार तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याविरुद्ध समाज माध्यमांवर बदनामीकारक मजकूर पोस्ट करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दिदी बोर्डीकर यांच्याविरुद्ध सोशल मीडियावर वारंवार जिंतूर येथील फेक अकाउंटद्वारे पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीवर 28 जुलै रोजी गुन्हा दाखल झाला होता. त्यावर पोलीस प्रशासनाने रात्री आरोपीला अटक केली असता त्यात आरोपी माजी आमदार विजय भांबळे यांचे पुतणे पृथ्वीराज भांबळे हे निघाले असता तालुक्यातील बोर्डीकर कुटुंबाच्या वतीने पोलीस स्टेशन येथे गर्दी केले होते. यावेळी बोलताना काय म्हणाले ते पहा.
विष्णू नागरे नावाच्या एका समाजकंटकानं 26/7 रोजी एक बदनामीकारक पोस्ट एका महिला राज्यमंत्र्यावर फेसबुक अकाउंटला एक पोस्ट केली होती. तर आम्ही 28/7ला इथं जिंतूर पोलिसामध्ये गुन्हा दाखल केलेला होता की विष्णू नावाच्या फेसबुक अकाउंटवरून अशा अशा बोर्डीकर परिवाराची बदनामी करणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली आणि तिच्या त्या पोस्ट विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला. आणि आज परभणी आम्हाला काल समजलं की परभणी पोलिसांनी एका ते पोस्ट करणारा आरोपी सापडलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही सर्व बोर्डीतील कुटुंबातील आम्ही सर्व मुले आज कुटुंबातील एक बदनामीकारक पोस्ट करणारा आरोपी सापडला म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. इथं आल्यावर कळालं आम्हाला की माजी आमदार भांबळेचा तो सक्का पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे नावाचा व्यक्ती हे असे खोटे कटकारस्थान करत आहे आणि अशा खालच्या पातळीवर जाऊन बोर्डीकर परिवारावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा वैयक्तिक म्हणजे जर तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी 5 वर्ष होता, 5 वर्ष लोकप्रतिनिधी असताना सुद्धा तुम्ही तुमच्या पुतण्याला अशा प्रकारचे घाणेरडे घाणेरडे अकाउंट तयार करून सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट करायला लावता, म्हणजे हे जनतेला काय तुम्ही याच्यातून म्हणजे जनता काय घेणार? किंवा तुम्ही जे विकास म्हणता किंवा जे तुम्ही आज करायलात तर तुम्ही तुमच्या घरातच कारखाने तयार करायले ना, लोकांवर चिखल फेकायले. पण आता असं सिद्ध झालंय की स्वतःचा पुतण्या असे प्रकारचे हजारो अकाउंट आहेत जे की सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या बदनाम्या, वेगवेगळ्या प्रकारचे असे काही कारस्थानं आज दिसून येत आहेत. तर हे सगळं आमचं एक मत आहे की हे सगळं याच्या घरूनच चालतंय. आणि बरं, दुसरं एक विशेष गोष्ट की वंजारी समाज बांधव हा जिंतूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे. या बहादरानं वंजारी समाजाच्या नावानं विष्णू नागरे, नागरे आडनाव वंजारी समाजाचं लावलं, त्या नावानं फेक आयडी तयार केली आणि दोन समाजामध्ये हा वारव कितीतरी दिवस वर्षापासून हा हे अशा प्रकारचा अकाउंट चालत. असे अकाउंट चालवणारे भरपूर अकाउंट आहेत, माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत. आणि तुम्हाला बांधवांना एक विनंती आहे की त्या आरोपीला अटक केलेला आहे. तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्या लोकप्रतिनिधीला विचारा की तुम्ही हे तुमच्या घरून असं चालवतात, हे तुम्हाला कितपत चांगलं वाटतंय आणि असे संस्कार आहेत का तुमच्या या लोकायला? हे तुम्ही असं शिकवता का तुमच्या घरच्याला की असे फेक अकाउंट तयार करा आणि अशा प्रकारचा प्रचार करा? अरे जनतेसमोर या ना, प्रचार करायला काही विकासाचे मुद्दे घेऊन या, पण तशा प्रचार करा. असे खोटे तुमच्या खानदानीला बुगली सवय आहे की तुम्ही अशा प्रकारचे धंदे करून, आम्ही मर्द आहोत, आम्ही आमच्या स्वतःच्या नावानं असं कधीही 40 वर्षात घडलं नाही की अशा प्रकारचे नाटकं करून जनतेसमोर यायचं. आणि हे माझे जेवढे काही अकाउंट आहेत सगळे याच्या घरून चालतात, या भांबळेच्या घरून सर्व अकाउंट चालतात. आणि हे तुम्ही त्यांना विचारा की सिद्ध झालेलं आहे, त्याच्या पुतण्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस स्टेशनला त्याला हजर केलेलं आहे. तुम्ही त्यांना विचारा की ही गोष्ट तुम्हाला काय वाटते, त्यांची प्रतिक्रिया घ्या. 4 दिवसापूर्वी माध्यमासमोर यालाय, खोट्या याच्यात माध्यमासमोर यालाय, तिथं तर सत्य बाजू निघालीच नाही. आमचा तर आमच्याकडे पुरावा आहे, त्याच्या पुतण्याला अटक केलंय आणि याचे परिणाम त्याला भोगावं लागणार. हे बोर्डीकर खानदानाचा शब्द आहे आणि याचे ते परिणाम त्याला भोगावं लागणार आहे. हे अशा प्रकारचे ज्या पोस्ट करणं हे राजकीय भांडण नसून हे वैयक्तिक कुटुंबासोबत घडलेला प्रकार आहे. त्यामुळं यापूर्वी सुद्धा एक वेळेला रेशनचा जे काही ऑटो पकडला होता, तर या भांबळे नावाच्या बहादरानं पत्रकार परिषद घेऊन न कुठली काही माहिती घेता मंत्री महोदयाचे काका यांचं विनाकारण त्याच्यात बी नाव घेतलं होतं, पण पुरावा नसताना सुद्धा हा हरामखोर असे नाव घेतो. आणि आज तर त्याच्या सख्या पुतण्याचं म्हणजे पोलिसांनी शोध लावून त्याला अटक केली आणि पोलीस स्टेशनला हजर केलेले. आणि अशाच प्रकारच्या गोष्टी जर करत राहील, काल परवा एका व्यक्तीनं की नुसतं त्या आयसरवर नाव टाकलं होतं, तर नाव टाकलं म्हणजे असं काही नाही की मंत्र्याची ते वाहन आहे म्हणून खात्री करावं, त्याच्यात बी पत्रकार परिषद घेतली. असेच जर ते जर असे नाटकं करीत राहील आणि अशाच प्रकारचे जर नाटकं त्याचे जर येत असतो तर आम्ही एक विनंती करतो पोलीस प्रशासनाला, जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला की उद्या आम्ही त्याच्या कुटुंबावर अशाच प्रकारचा हल्ला करणार आणि याची जबाबदारी सगळं पोलीस प्रशासनाची राहील. आणि जर पुरावे जर सापडले, असं आमचं त्याच्याकडे एकही उदाहरण नाही भांबळेकड की असं असं त्याच्यावर खोट्या काहीतरी आरोप करून आम्ही पहिली तर गोष्ट आमच्या मनगटात दम आहे, त्याच्यामुळं आम्ही असे असे बायासारखे चाळे करत नाहीत. आमच्या मनगटात दम आहे, आम्ही समोर येऊन करणार. आणि आज मी सांगतो त्याला की आम्ही समोर येऊन करणार. जर तू खालच्या स्तरावर जाऊन त्याच्या बी घरी मुली येतात, त्याच्या घरी लग्न झाले, कशा प्रकारे झाले आम्हाला माहित आहे, पण असं कोणाच्या वैयक्तिक घरावर जाण्याचे संस्कार आम्हाला या कुटुंबात दिलेले नाहीत. त्यांनी सुद्धा याची हे करावं. उद्या माध्यमासमोर येऊन आज आम्ही त्याच्या घरावर मोर्चा नेणार आहे आणि सिद्ध केलंय. परभणी पोलिसांनी त्या आरोपीला पकडले, पृथ्वी भांबळे नावाच्या, त्याला अटक केलं. त्याला अटक करून आज एसपीच्या कार्यालयामध्ये हजर आहे तो. तर अशा प्रकारचा आहे. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे आणि याच्यानंतर जर असं काही घटना घडली, याची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील.